Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर शहरामध्ये गेल्या 70 वर्षापासून आताच ॲडव्होकेट आपले आमचे मित्र सुरेश काळे आणि आमचे मित्र नरेशजी कांबळे यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे काही आता आपण हायलाईट केले. आपण पाहतो की 70 वर्ष झाले या देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आणि आपल्या जालना जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी बांगलादेशींना सुद्धा घरं मिळतात. जे घुसखोर आहेत, या देशाचे नागरिक नाहीत, त्यांना घरं मिळतात. पण जे भूमिपुत्र आहेत, ज्यांचा अधिकार आहे, जे हजारो वर्षापासून इथं वास्तव्य करतात, गोरगरीब परिस्थितीमध्ये राहतात आणि आपला उदरनिर्वाह करतात, अशी गोष्ट गेल्या 35 वर्षामध्ये ज्यांनी या ठिकाणी सत्ता उपभोगली अशा सर्व लोकांना आता इलेक्शनच्या तोंडावर किंवा वेगवेगळ्या येणाऱ्या मुद्द्यांच्या काळामध्ये यांना गरीब हा वोट बँकेसाठी मतासाठी हवा असतो. पण केवळ आजपर्यंत आमच्या शोषित, गरीब, पीडित या वेगवेगळ्या आपण तुम्हाला सांगतो मुद्दामून की इंदिरानगर असेल, बिरसा मुंडा नगर वस्ती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असेल, त्यानंतर नागसेन नगर असेल, त्यानंतर अण्णाभाऊ साठे नगर असेल, ह्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आमचा राहणारा हक्काचा गोरगरीब बांधव त्या ठिकाणी फक्त मतं घेण्यासाठीच तुम्हाला हक्काचा वाटतो. तुम्हाला त्यांना गोरगरिबाला शासकीय योजना 35 वर्षामध्ये ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनीही कधी त्यांच्या काही प्रयत्न केला नाही की आपण केवळ खांद्यावर हात ठेवतोय, मतं मिळवतोय, ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार करायला पाहिजे होता गांभीर्यानं, तो झाला नाही. म्हणून सन्माननीय नामदार बबनरावजी लोणीकर साहेबांना याविषयी आम्ही जेव्हा चर्चा केली तर त्यांनी विषय तात्काळ सगळा समजून घेतला आणि की बुवा प्रशासनामध्ये काम करत असताना साहेबांची तळमळ असते भाऊंची की प्रत्येकाला घर मिळावं हे शासनाचं धोरण आहे, तर मग घर का मिळत नाहीये? तर भाऊंनी त्या दिवशी नगर परिषदचे जे सीओ आहेत संबंधित त्यांना त्या ठिकाणी कडक शब्दामध्ये सूचना केल्या. आम्ही सगळे त्या ठिकाणी बैठकीला होतो, शहरातले काही जबाबदार लोक त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये त्यांनी त्या तिथं कडक सूचना केल्या आणि सीओला तात्काळ सांगितलं की हे घरं देण्यासंबंधी जे काही कारवाई या गोरगरीब माता भगिनींना घर देण्यासाठी करायची असेल ती तुम्ही तात्काळ करा. शासनाचे वेगवेगळे GR आहेत, त्या GRचा अभ्यास करून 100% या गोरगरीब बांधवांना जे तिथं त्यांच्या त्या हक्काच्या जागेवर काबिजा शब्द राहतो त्या ठिकाणी मूळ मालकाचं मालकी देण्याचं शासनाला त्या ठिकाणी नियोजन करता येतं असं त्या ठिकाणी भाऊंनी सूचना केल्या. आणि भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारे कडक सूचना केल्यामुळं आम्ही जे उद्या उपोषणाला बसणार होतो, आम्हाला कुठेतरी आशा निर्माण झालेली आहे की केंद्राचं सरकारही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं धोरण आहे की प्रत्येक गरीबाला घर मिळावं.
माननीय मुख्यमंत्री देशाचे फडणवीस साहेब यांचंही धोरण आहे की प्रत्येकाला घर मिळावं. महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे म्हणूनच त्यांनी 20 लाख लोकांना घरं देण्यासाठी आता एक 31 तारखेपर्यंतचा प्लॅन आणलेला आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन परतूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही सूचित करतो की या असणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेचा प्रत्येक गरिबाने व प्रत्येक लाभार्थ्याने.